नमस्कार शेतकऱ्यांच्या बागांनो आणि बहिणींनो, सर्वप्रथम आपलं आबा ओ आबा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, विषय शेतकऱ्याचा आहे. शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि तो जर ताठ असेल ना तरच देशाची शान आहे. तर मित्रांनो, या जगामध्ये कदर करणारा कोणीच नाही आहे, फक्त एकमेव फक्त शेतकरीच आहे आणि त्यालाच तुमची कदर येईल. अन्यथा एसीमध्ये बसणारा, लाखभर कमवणारा अधिकारी तो सुद्धा नाही करणार आणि मंत्रिमंडळात ते खुर्चीवर बसेल त्यांना पण तुमची कदर येणार नाही. फक्त एकमेव शेतकरीच फक्त तुमची कदर करू शकतो. तुमच्याजवळ आहे तर सगळ्याजवळ आहे, तर तुमच्याजवळ नाही तर कोणाजवळच काही नाही. तर मित्रांनो, करू व्हिडिओला सुरुवात. शेतकरी मंडळींनो, सध्या आता पाणी उघडेले आणि सकाळी सकाळी मी आता शेतात चक्कर मारायला आलो पा. आणि म्हटलं आता शेतात चक्कर मारली की थोडंफार काही काम होतं. तर काम काही आता सध्या काही पाहिजे नाही. मक्काला खतगीत देऊन मोकळा होईल आता मक्का. हे पा, आता तुरे टाकू राहिले लगे, कुठं मोठं तुरे दिसू राहिले. खतगीत टाकून आता मोकळा होईल मी लगे. आणि आता हे मुंग लवकर लावेले पा. आता हे मुंग म्हणजे अजून काही वाळला नाही, अजून काही कवळ्या शेंगा आहे, काही निब्बर शेंगा आहे. तर मी काय म्हणतो, रिकामपणा असेल तर या ना मग मुंगा शेंगा खायला. हां पा, टाईम भेटला तर. कसं आहे, लवकर लावेल हे. हे पहा मित्रांनो, दिसते का मुंगा शेंगा? दिसू राहिलं का मित्रांनो? हा, तर काही हे नाही, जास्त काही लावेल नाही, घरापुरतंच लावेल. काही त्यात तुरीचे पाटे, तुरीच्या मधात मुंग लावेले. आणि पुन्हा आपल्या शेतकऱ्याला घरापुरतं थोडं थोडं लागतं, काही बाकीचे मक्का लावेले. पण त्यात पुन्हा एक पुन्हा टमाट्याचे झाडं लावेले पहा दोन, त्याला बी चांगले टमाटे आले. हे पहा मित्रांनो, टमाटे दिसते ना मित्रांनो टमाटे? हा, दोन टमाटे झाडे पण असे लदबद टमाटे आले पहा त्याला. पहा मित्रांनो, हे पहा. पुन्हा काकडीचा येल लावेले पहा. हे इथं कुठं काकडीचा येल होता. हा, यो पहा. यो पहा मित्रांनो, काकडीचा येल. हे पहा, इथे मक्काचा येल चाललेला आहे त्याचा. हे पहा. पुन्हा कोथमीर बी टाकेले. हे पहा कोथमीर.
पुन्हा हे डांगराचं येल बी पहा इकडं. पण हे पाट्या पडेल होत्या, त्याच्यावर द्याला लक्ष्मी ना लावून. अहो, कसं बी घरापुरतं होतंच ना, केलं तर होतंच. हे पहा मित्रांनो, डांगराचं येल. काही चक्रीचा येल लावेल पुन्हा पलीकडून. आता पित्र येईन ना, तर ते चक्री लागत असते पहा. हा, चक्रीचं येल बी लावेल. काही भेंड्याचे झाडं लावले, हा घरापुरतं. हे पुन्हा हे सीताफळाचं झाड आहे पहा. हे सीताफळाचं झाड, याला बी चांगले लतबत सीताफळं आले. हे पहा मित्रांनो, सीताफळ. हे पहा मित्रांनो, हे पहा, हे पहा मित्रांनो, चांगले सीताफळ आले पहा. सगळं वाण लागतं थोडं थोडं. मक्का बी चांगली आहे. आणि हे पहा, इथं भेंड्याचे झाडं लावले पुन्हा काही. हे हा, त्याला बी आता कळ्या लागल्या पहा. हे पहा, बारीक बारीक कळ्या लागल्या त्याला. हे काय, हे फुलं लागले. हे पहा, हे फुलं. हे गावरीचे, हे काय गावरीचं येल बी लावली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मागं पुन्हा हे शेवग्याचे झाड आहे पहा, शेवग्या शेंगा अजून काही लागले नाही त्याला, ते उन्हाळ्यात छाटलं होतं, आता नवीन पाली फुटली त्याला. हे पहा मित्रांनो. तर मंडळी, ठेवतो आता फोन. राम राम.